तर जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार लाडका भाऊ योजनेमध्ये काही अपडेट आले, काही बदल झालेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे का कोण्या मुलांना आणि कोण्या लोकांना मिळणार लाडकी भाऊ योजनेचा फायदा आणि किती रुपये कोणाला मिळणार आहे, सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं, व्हिडिओ पाहणे तुम्हाला एक मी व्हॉट्सअप ग्रुप देणार आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते जरूर जॉईन करायचे, कारण की जे अपडेट येतात लाडकी बहीण असो लाडका भाऊ असो आणि कुठली छोटी मोठी योजना असो, मी सर्वात पहिले त्या ग्रुपवर काय करतो, फोटो किंवा पोस्ट अपलोड करतो आणि व्हिडिओ पण तिथं अपलोड करतो. सर्वात पहिले तुम्हाला व्हिडिओ तिथं पाहायला मिळणार यूट्यूबच्या पहिले. आणि तुम्ही काय करू शकता, ग्रुप जॉईन करू शकता आणि तुम्हाला ग्रुप जॉईन करणं फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर कारण की या चॅनलला तुम्हाला जे व्हिडिओ मिळणार सर्वात अपडेट, जे बेस्ट अपडेट आहे, सर्वात चांगली अपडेट याही या चॅनलवर तुम्हाला मिळतात, कारण की हे चॅनल मी तुम्हाला तुमच्यासाठी बनवलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगणार की लाडका भाऊ योजना अशी योजना आहे की यांचं याच्यामध्ये जसे की लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांचा फायदा होत आहे, तर याच्यामध्ये काय होणार आहे, मुलांचा फायदा. मुलांचा फायदा म्हणजे मुलांना पैसे मिळणार आणि पैसे तुम्हाला माहिती आहे का पैसे कसे मिळणार, मेन चीज हेच येते की तुम्हाला माहिती नाही पैसे तर मिळणार तुम्हाला, कोणाला दहा हजार मिळणार, कोणाला आठ हजार मिळणार आणि कोणाला सहा हजार मिळणार. याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय असायला हवं हे तर सर्वांना माहीत पाहिजेत, कारण की माहिती आहे का याच्यामध्ये तुम्हाला काम करावं लागेल का घरी पैसा भेटणार हे तुम्हाला माहिती नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व सांगणार आहे. त्याकरता तुम्हाला काय करणं पडेल, जे मी चॅनल म्हणून special update live याला सबस्क्राईब करणं पडेल. बस सबस्क्राईब करणं ऑफकोर्स फ्री आहे, तुम्ही काय करता व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करत, सर्वात दुःखाची बात दुःखाची गोष्ट म्हणजे हेच आहे. तर मित्रांनो सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की जसं की तुम्हाला माहीत आहे बारावीवाल्यांना किती रुपये मिळणार आहे, ग्रॅज्युएशनवाल्यांना किती मिळ किती रुपये मिळणार, I T I म्हणजे जे ज्यांनी I T I केला त्यांना किती रुपये मिळणार. I T I म्हणजे तुम्हाला माहिती आहे का I T आयवाल्यांचा कारण की फायदा जास्त होणार आहे का, का बारावीवाले जास्त होणार आहे का ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनवाले, ग्रॅज्युएशन म्हणजे पंधरावी तुमची कंप्लीट झालेली आहे, बी ए बी कॉम कुठल्याही क्षेत्रामध्ये तुमची ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो I T I डिप्लोमावाल्यांना सर्वात पहिले मी सांगू इच्छितो त्यांना मिळणार आहे आठ हजार रुपये. तर सर्वात पहिले मी I T I डिप्लोमावाल्यांना सांगितलं आहे, ज्यांचा डिप्लोमा कंप्लीट झालेला आहे त्यांना आठ हजार रुपये मिळणार, ज्या ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे त्यांना मिळणार आहे दहा हजार रुपये आणि ज्यांची बारावी कंप्लीट झाली त्यांना मिळणार आहे सहा हजार रुपये. आणि सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये मिळणार तर आहेत. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मेन गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ज्यांचं शिक्षण दहावीच्या खाली आहे किंवा अकरावीच्या खाली आहे त्यांना तर फायदा अजून झालेला नाही, मुख्यमंत्री साहेबांचं काही अपडेट नाही आलं. जर अपडेट येत आहे असेल तर तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, कारण की तुमचा पण फायदा होऊ शकतो असं मला वाटतं आणि तुमच्यासाठी काही ना काही सरकार सोचणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे का लेक लाडकी योजनेचा फायदा स्त्रियांना होत होता, तर आता काय केलं मुलांना पण याचा फायदा मिळणार आहे. तर मिळणार मित्रांनो, तर मला वाटते की हा फायदा ओनली आणि तुम्हाला माहिती आहे का फक्त आणि फक्त सहा महिने तुम्हाला मिळणार, सहा महिने तुम्हाला ट्रेनिंग मिळणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काम देणार जाईल, तुमची स्टेप पाहून, तुमचं क्वालिफिकेशन पाहून, तुमचं शिक्षण पाहून तुम्हाला काही एक काम दिलं जाईल आणि त्या थ्रू तुम्हाला पैसा मिळणार आहे. तो बी मिळणार भारत सरकारच्याकडून, तो पैसा तुमच्या खात्यामध्ये येणार. त्याच्यामध्ये तुमचं बँक पासबुक हवं आहे, मोबाईल नंबर हवा आहे, आधार कार्ड हवा आहे, जे तुम्हाला डॉक्युमेंट लागतील ते हवं आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंटसाठी जर पाहिजे असेल तर सर्वात पहिले तो ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप, जे व्हॉट्सअप ग्रुपवर मी डिटेल्स टाकतो, व्हिडिओज टाकतो, ते तुमच्या कामाचे टाकतो. कारण की तुम्हाला माहिती आहे का, जे बी व्हिडिओ येतात, जे बी आज मी तुम्हाला इम्पॉर्टंट वस्तू आणतो, जे सर्वात पहिले ग्रुपवर टाकण्याची कोशिश करतो. सर्वात पहिले ग्रुपवर आपल्याला भेटतात तरच तुम्हाला काय होते माहिती मिळते. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, जे मी तुम्हाला सांगितलं आहे, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुमचं ग्रॅज्युएशन जर कंप्लीट झालं तुम्हाला दहा हजार मी सांगितलं आहे. ज्यांचं I T I झालेलं आहे, I T I झालेलं आहे त्यांना मिळणार आहे आठ हजार रुपये. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, I T आयवाल्यांना का आठ हजार रुपये मिळणार, कारण की त्यांचं माहिती आहे बारावीपेक्षा क्वालिफिकेशन जास्त असतं, त्यांना पैसा शिल्लक मिळणार आहे. आणि तुम्हाला काम काय दिलं ते भारत सरकारच्याकडून देणार, जे सरकारी योजना असतात किंवा कुठल्याही नळ योजना असो का पाय तुम्हाला गावामधलं बी काम देऊ शकता मित्रांनो. तुम्हाला सांगतो सहा वर्ष त्यांची ट्रेनिंग असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय माहिती आहे, महिलांचे कोणा डॉक्युमेंट भरायचे असतात किंवा महिलांचे काही व्हेरिफिकेशन कागदपत्र करायचे, तुम्हाला कुठल्याही कुठलीही योजना त्याच्यामध्ये काम करावं लागेल किंवा तुमच्या गावातले काही कामं असतात किंवा रस्त्यांचे कामं असतात, तुम्हाला काय करावं ते सांभाळावे लागतील आणि त्या त्यांचा तुम्हाला काय होईल लाभ मिळतो आणि त्यांचा पैसा मिळणार आहे. तर मित्रांनो सरकारी काम कुठलंही असो ते तुमच्या तुम्हाला काम सो सोपवणे येणार आहे. ते काम जर तुम्ही कंप्लीट केलं आहे, केलं नसेल तर करून पहा. आणि तुम्हाला काय करणार जॉब, जसं की तुमच्याकडे जॉब कार्ड आहे का नाही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं, कारण की जॉब कार्डवाल्यांचा सर्वात पहिले जास्त फायदा होणार आहे. कधी होणार आहे, कारण की नवीन अपडेट आहे. आणि ज्यांच्याकडे जॉब कार्ड आहे तर त्यांना माहिती आहे का, तुमच्या गावात पाण्याची टाकी आहे त्याच्यामध्ये तुमचा जॉब लागू शकतो, ग्रामपंचायतमध्ये तुमचा जॉब लागू शकतो. ग्रामपंचायतला कुठलंही काम असो, जसं की तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत बाबू म्हणतात त्याला, कोणी बाबू म्हणतो कोणी काय म्हणतो काय माहीत मला माहिती नाही, पण तुम्ही काय करू शकता त्याच्यामध्ये तुमचा जॉब लागू शकतो. त्यासाठी तुम्हाला काही जॉब कार्ड सर्वात पहिले काढून टाका. जॉब कार्ड काढणे ओनली फ्री आहे, शंभर शंभर रुपये लागू शकतात तुम्हाला असं मला वाटतं, कारण की मी जॉब कार्ड काढलेला आहे आणि माझ्या परिवारामध्ये एखादं जॉब कार्ड काढलं सर्वांचे त्याच्यामध्ये नाव येतात आणि जॉब कार्डमध्ये तुमचा बी सब सर्वात जास्त फायदा होतो. त्याकरता तुम्हाला काय आहे, जो बी फायदा होणार तो तुम्हाला काय गावाच्या थ्रू तुम्हाला काय आहे आपल्या गावाच्या लेवल तुम्हाला काम देण्यात येईल, तरच तुम्हाला सहा महिने ते काम करावं लागेल आणि सहा महिने पैसे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतील आणि पर मंथ आपल्याला काय मिळणार आहे, पैसे मिळणार आहे. जे बी काम मिळणार आहे त्या त्या कामावरती त्या कामाचे पैसे आपल्याला आपल्या खात्यात येणार आहे. तर मित्रांनो तुमचं जे, जे तुम्हाला जे डाऊट होता, जे तुम्हाला माहिती मिळ-, मिळायची होती ते माहिती तुम्हाला मी कंप्लीट दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का जे तुम्हाला पैसे येणार आहे ते तुमचं तुम्हाला काही काम देणार नाही. जसं की स्त्रियांना कसं घर बसल्या पैसे येणार पंधराशे, तसं नाही आहे. तुम्हाला सहा महिन्यासाठी काहीतरी जॉब दिला जाईल, ज्या काही काम दिलं जाईल तरच तुम्हाला पैसे मिळतील, नाही तुम्हाला पैसे नाही मिळत, तुम्ही काम जर नाही केलं तरच तुमचा फाय मतलब तुमचा काही फायदा होणार, जर काम केलं तरच तुमचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला म्हणजे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूया असेच पार्ट पार्टमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे का सर्वात पहिले तो ग्रुप जॉईन करा आणि चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा. भेटूया असे नेक्स्ट पार्ट इंटरेस्टिंग पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.